आज दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी जवाहर नवोदय विद्यालय परभणी येथील विद्यार्थी विद्यार्थिनींनी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत चालणाऱ्या माध्यमशास्त्र संकुलास दिली भेट. जाणून घेतली संपूर्ण माहिती. संकुलाअंतर्गत चालणाऱ्या विविध कोर्सबद्दल त्यांना सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले.
एवरीवन, मैं चित्रा, पीएम श्री जवाहर नवोदय विद्यालय परभणी, महाराष्ट्र से. हम हरियाणा से माइग्रेटेड कुछ बच्चे हैं और हमें पीएम श्री स्कूल से एजुकेशनल ट्रिप के अंतर्गत यहाँ लाया गया है. तो इसमें इस यूनिवर्सिटी में सबसे पहले हम स्कूल ऑफ मीडिया स्टडीज़ में ही आए हैं, जहाँ आकर हमें काफ़ी अच्छा लगा. यहाँ हमें मीडिया के बारे में बताया गया, मीडिया के प्रकार बताए गए और जैसे ग्रीन स्क्रीन और एडिटिंग वगैरह, इस सब के बारे में बताया गया, जो कि काफ़ी अच्छा लगा और काफ़ी इन्फॉर्मेशन गिविंग था. So thank you.
Very good.
Hello, myself Savita Yargal and here my colleague Simran Kataria. We both have come from Jawahar Navodaya Vidyalaya Parbhani, and under the PM Shri School scheme, we have come here with the students on an educational tour to Nanded University. PM Shri School, the full form says PM Schools for Rising India. Under this scheme, all the students have been provided an educational tour to provide them exposure to various fields where they can make and build their bright career and a future and a bright future. And under this scheme, we have come here to Nanded University, and they are going to get a full exposure to various departments of this Nanded University. Presently, we have visited one department, the School of Media Studies. Here, the students have come to know how various kinds of medias are working and what kind of courses can be learnt in that and what details they can get from here. Also, along with it, what eligibility is required for different courses and how they can make a career in this if they are at all interested in it. And furthermore, we are going to visit the various other departments of this university And the students can come to know about various fields apart from the engineering and medical field, I think for which most of the Indians are mostly attracted towards to. So apart from engineering and medical fields, there are various other fields where the students can make their future bright.
शुभ दुपार.
Thank you.
माझं नाव गौरी विद्यासागर चिलवंत. आमच्या शाळेचे पूर्ण नाव PM Shri school जवाहर नवोदय विद्यालय. आम्ही सर्व इथे एज्युकेशनल ट्रिपसाठी आलो आहोत. PM Shri school ह्यांच्याकडून आम्हाला स्पॉन्सर्ड झालेली ही ट्रिप आहे आणि आम्ही इथे युनिव्हर्सिटीला भेट देण्यासाठी आलो आहोत. इथे आणण्याचा आमचं मोटिव्ह असं आहे की आम्हाला मीडिया स्कूलबद्दल थोडीशी माहिती द्यायची आहे आणि इथं सर्वप्रथम आम्ही स्कूल ऑफ मीडिया स्टडीजमध्ये भेट दिली आणि इथे आम्हाला दोन तीन प्रोफेसर पण भेटले, ज्यांची सेटपर्यंत म्हणजे खूप छान ह्याच्या पोस्टवर आहेत ते आणि त्यांनी आम्हाला खूप जास्त मार्गदर्शन केलं मीडियाबद्दल. त्यांनी सांगितलं, मीडियाचे वेगवेगळे प्रकारही सांगितले, एंटरटेनमेंट वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यात त्यांनी सांगितलं की काम कसं करतात, एडिटिंग कशी करतात आणि प्रोफेसर्स इथं म्हणजे प्रोफेसर्स प्रॅक्टिकल घेतात आणि त्याच्या थ्रू त्यांनी खूप खूप जास्त सक्सेस पण हे केलेलं आहे. आणि असे भरपूर स्टुडंट्स आपल्याला पाहायला भेटतील ज्यांना मीडियामध्ये इंटरेस्ट आहे, जसं की कोणी फिल्ममध्ये इंटरेस्टेड आहे, कोणी प्रोड्युसिंगमध्ये इंटरेस्टेड आहे, कोणी डायरेक्टिंगमध्ये, तर कोणी न्यूजपेपर इंडस्ट्रीमध्ये. जर्नलिस्टचं काम आहे सगळीकडे जाऊन न्यूज एकट्ठा करणं आणि असे खूप साऱ्या ब्रांचेस असतात जर्नलिझमच्या आणि ते एका ठिकाणी सर्वांना देतात आणि.